नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परतूर तालुक्यातील कोकाटे हादगाव तांडा येथील दोन गावठी हातभट्टी दारूचे अड्डे उद्ध्वस्त. परतूर तालुक्यातील कोकाटे हादगाव तांडा येथील दोन गावठी हातभट्टी दारूचे अड्डे आष्टी पोलिसांनी उद्ध्वस्त केले. त्यात सोळा हजार रुपये किमतीचे एकशे पन्नास लिटर रासायनिक जप्त करत नष्ट करण्यात आले. या प्रसंगी एका महिलेसह दोघा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. कोकाटे हादगाव तांडा येथील एका महिलेच्या घरासमोरील पत्र्याच्या शेडमध्ये पोलिसांनी छापा टाकला असता एका निळ्या रंगाच्या ड्रममध्ये आठ हजार रुपये किमतीचे ऐंशी लिटर गावठी हातभट्टी रसायन आणि दुसऱ्या ड्रममध्ये पाचशे रुपये असे आठ हजार पाचशे रुपये किमतीचे दारू आढळून आली. या प्रकरणी पोलीस कर्मचारी सज्जन काकडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एका महिलेच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. दुसऱ्या कारवाईत कोकाटे हादगाव तांडा येथील मदन दासू राठोड यांच्या घराच्या बाजूला पत्र्याच्या शेडमध्ये पोलिसांनी छापा टाकून सात हजार रुपये किमतीची गावठी हातभट्टी दारू उद्ध्वस्त केली. या प्रकरणी पोलीस कर्मचारी अविनाश चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आष्टी पोलीस ठाण्यात मदन राठोड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस ठाण्याचे पी एस आय सचिन इंगेवाड हे करत आहेत. रयत संवादसाठी राम राठोड, परतूर, जालना.